तर नमस्कार मित्रमंडळींनो, तर सर्वांना शुभ सकाळ. इथं पहाटेच्या 5:30 वाजले ते आणि आज 26 जानेवारी. तर तर सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तर मुलांचं आवरून झाले. काय
जर्किंग आलं, काय गरज आहे आज?
जर्किंग नसतं रे बाळा आज. मामाने लवकर चूल पेटवली होती आणि पाणी ठेवलंय इथं. आत्या तर 4 वाजल्यापासून जागे आहे बाळाच्या. होय रे बाल्या, आत्या केव्हापासून जागे?
चार
4 वाजल्यापासून ना मुलांना.
झोपलं होतं ते.
झोपलं होतं.
पण सांगशील राहिला तू.
आणि इथं आता आवरून झाले सगळ्या मुलांचं. आणि इथं आत्यांनी मुलांना खायला पैसे दिलेत आज. आज बाजार असतो त्यांच्या शाळेमध्ये.
शाळेत जायच्या आधी सगळं खारवून टाका, मग संपलं.
नाही नाही.
आनंदी बाजार आहे आज ह्यांचा.
हा.
सगळ्यांनी पैसे नीट ठेव बाला तू.
आदू आमचा स्टॉल टाकणार आहे भाज्यांचा. होय रे आदू, कशी भाजी आहे? कोथिंबीर मेथीची. दाजी उठून बाहेर आला की. आणि इकडं चालय राधाला बांगडी घालायला.
अरे नको घालू रे.
बघू राधा, कसल्या बांगड्या आणले ते?
उलटी झाली.
आता काय बघू, मी बसवते.
आ?
इंडियाची.
इंडियाची. तर मुलांना सगळ्यांना आणले हातात घालायला इंडियाचं. आणि राधाला बेल्ट आणि बांगड्या आणले ते.
अशा हाऊस लागते.
मग काय.
तिला बघ, जरा किती वाजता तर त्यांना अब्दून घातलंच तिला.
मला तर घालू देत नव्हती ती, बसतच नाही म्हणली.
कुठलं आता दिवसभर काय राहायचं सुद्धा नाही कधी.
बघू राधा, कसल्या बांगड्या त्या.
नीलपेंट लावली का तू?
छान आहे ते, छान.
लावते जा.
आणखी आता मला काय माहिती कुठं ठेवली. लहान पळ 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 पळ.
फ्रीजवर आहे. तर मुलं गेली शाळेमध्ये आणि आता भांडी घासून झाली माझी. भांडी घरात आणली, घरं झाडून काढली चांगली स्वच्छ पारुशी. आणि आता किचन सगळं स्वच्छ धुवून स्वयंपाकाला लागते. तर आता स्वयंपाक करून घेऊया. आज करायची आपल्याला वांग्याची भाजी. तर वांगे चांगली मस्त आहेत, तुम्हाला दाखवते रानातली ताजी ताजी. इथं दोन प्रकारचे वांगे ती ही ही वेगळं वांगं आणि हे वेगळे, दोन जाती त्या वांग्याच्या. तर चला, वांगी चांगली चिरून सुकं वांगं करायचं आहे, तर चिरून घेते आता.
तर वांग्याच्या भाजीसाठी लागणारं सगळं साहित्य चिरून घेतलं आता, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि इथं लसूण घेतलं आहे बारीक ठेचून. इथं वांगी चिरून धुवून घेतली ती. आता चला फोडणी देऊन घेते. फोडणी दिली, आता मीठ टाकले, तिखट नंतर टाकते. झाकून ठेवते आता 2-3 मिनटं आणि पीठ मळून घेते. तर ह्याच्यामध्ये सगळं तिखट टाकलं आता आणि आता शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. आणि याला आता 1-2 मिनटं झाकून देते. भाजी तयार झाली वांग्याची. आणि आता दुसरी भाजी करायची, मेथीची भाजी करायची. तर इकडं दिवस उगवून बराच वर आलाय आणि इकडं चालय माझी मेथीची भाजी करायला. वांग्याची भाजी झाली आणि आता इकडं चहा ठेवलाय. चहा पिणाऱ्यांच्या आंघोळ्या झाल्या त्या, त्यामुळं आता चहा ठेवलाय पण झाला आता. आणि इकडं मेथीची भाजी पण शिजली, त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलंय आणि भाजी शिजतोपर्यंत इथं पीठ मळून घेतलं होतं. पीठ चांगलं भिजले, आता चपात्या करून घेते. आता इथं आत्याचं आणि मामाचं आवरण झाले आणि माघी घारी वारी एकादशीला महोत्सवी वारी आमच्या गावातनं जाती, त्या वारीला निघाली ती दोघं जण. आवरून झाले आता ह्यांचं. आत्याला आणि मामाला बापू चालले ते सोडायला.
काम करा, घरात झोपा, पण लेकरासनी हाणू नका.
काय म्हणली?
काम करा तर घरात झोपा. तुम्ही खावा, पोरं उपाशी राहते माझी मोठी, पण बारक्या पोरांना हाणू नका.
बर.
होय ग, का हाणता पोरास?
बाकीचं काय सांगत नाही.
पोरासनी हाणता काय?
दिसलाय तुम्हाला कधी हाणताना?
मला तर रोज दिसतंय.
माझ्याकडे रुपया नाही. कंगाल आहे मी ते चांगलं आहे हो.
चप्पल नेऊ नका, ती लबडा उरकत नाही.
चालायसाठी म्हणलं होती.
चालाय उरकत नाही.
चालायसाठीच म्हणलं ती.
कोण काम करा?
मी कुठं माझे पैसे होता?
नको.
माझ्या खरं कॅश नाही रुपया सुद्धा.
कंगाल आहे का बाया?
तुम्ही घेतले ते की मग?
ए, कोणी त्यांनी घेतलं काय?
होय.
अरे
पैसे नाही तर माझ्या जाताना बॅगेच्या बॅग काल्याच्या घराच्या बाहेर निघत नाही त्या.
आता नाही म्हणते त्या का नाही?
हा?
आता नाही म्हणते त्या.
मग आता नाही म्हणते त्या. पण त्यांना माहिती आहे, पोरं आहे ती आपल्याला.
चला, ते घसरं घसरं.
पण नाही म्हणा.
काय गं तुझी गाई काठी बिटी घेऊ दे हातात धरायला.
उशीर होता बरं का.
बापू गाडीवर जाऊन बसले ते.
मग काय तर.
बापू तेल टाकून ये गाडीत हा.
पैसे द्या.
पैसे दिले ते तुमच्या नाही का बिना पैसे द्यायला काय तर.
हा, वर्ष देते बा पैसे, पण हे कवा देत नाही.
मी माघार भेट नाही बाबा, लगे लगे मागात नसती, लगे जा करत असं धाव मागत असते.
मागत असती पण खरं माग.
बसल्याला काय मरण नाही काय?
चालतंय चालतंय.
आता ताईंचं आवरून झाले, ताई निघाले ते आता.
निघाला का लगेच?
एका दिवसाचं.
एका दिवसात होतं काय?
आता म्हणली महाभर राहते, येत असलं तर येतात, राहता आली तरी बी पटणार अगं.
तसं नाही म्हणलं, लगेच निघाला का म्हणलं हो.
काय करू आता, दादा उपास ठेवायचं काय?
त्यापेक्षा दादालाच घेऊन आला असता तर काय.
चौकटीला एक लावते ते किती.
चला, ए चल ना ना, येत नाही का तुला? चल की मग.
मी तुझ्या नाही दोन्ही पण.
बरोबर, चालतं चालतं. येऊ का मग?
होय होय.
चला.
चला.
फोन करा बस.
गेले आत्ताच आणि आता भांडी बाहेर आणली ती सगळी भांडी घासून घेते आता. तर भांडी घासून झाली ती आता आणि आता दुपारच्या 1 वाजले ते सगळी फरशी पुसून घेतली आणि आता गव्हाचं दळण करायचं आहे. गव्हाचं दळण करून बरेच दिवस झालं, तर आता दळण करून घेऊया. वरनं कणगीतनं गहू काढून आणते आणि दळण करून घेते. गव्हाचं दळण नीट करता करता मुलं आली आता शाळेतनं 2:30 वाजता आणि आता मुलांच्या खाण्यासाठी इथं उपीट करून घ्यायला लागली. आता मी कांदा कोथिंबीर चिरून घेतली, इथं रवा आहे, थोडंसं शेंगदाणा फोडून घेतलेत आणि आता उपीट करते मुलांना खायला आणि परत दळण करायला बसते. तर आता गव्हाचं दळण करून झालं, आता 5 वाजले ते. आता गुरांची वैरण पाणी बघते. आता गुरं पाणी धावून घ्यायला लागली, गाईला नेऊन पाणी धावून बांधलं, आता म्हशीला आणलंय पाणी धावायला. तर आता गुरांना पाणी धावून बांधलं, तिकडं मुरगास आणून ठेवला. आता आता शेणला वैरण आणून टाकायची आणि मग धार काढून घरात स्वयंपाकाला जायचं. तर आता इकडं आले गिनी गोल आणि मकवान न्यायला शेळ्यांना आणि.
तर इथं गिनीगोल काढून झालंय आता आपलं. आणि ह्या गिनीगोलाला एकच 2-3 दिवस झाले असतील का तोडून आणलं होतं, तर कसलं भारी फुटून आलं ही गिनीगोल. आता ही दुसऱ्या लाईनीला सुरुवात केली आपण गिनीगोल न्यायला. चला आता शेळ वरडायला लागली ती, त्यांना नेऊन टाकते आता शेळ्यांना. शेळ्यांना वैरण आणून टाकली आता. तर आता बाहेरचं सगळं आवरून झालं आणि घरात आता स्वयंपाकाला लागलोय. इकडं चालू आहे त्या चपात्या करायला आणि मी करणार आहे आता बटाट्याची भाजी. कालपासून सगळं सुकं सुकंच होतं, आमटी काही नव्हती, त्यामुळं आता आज बटाट्याची आमटी करणार आहे आता. चला फोडणी देऊन घेते. इथं वाटण करून झाले. तर आता इथं बटाट्याची भाजी शिजली आता, त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकले आणि आता झाकून ठेवते.